पाळणा पाळणा सईबाईचा, सईचा पाळणा पाळणा सई बाळाचा. सई बाळाचा, सईचा पाळणा पाळणा सई बाळाचा.
इथं आता आहे ना चिकू आहे ना गाणं म्हणतोय सईसाठी, सईला झोपवतोय. तर म्हणतोय सईचा पाळणा पाळणा सईबाई.
पाळणा सईचा पाळणा पाळणा सई बाळाचा. पाळणा पाळणा सई बाईचा, झुलवा पाळणा पाळणा सई बाईचा.
इंद्रचा हा इंद्रदेव पतो स्मिता दीदींचा
पाळणा
इंद्र शोभतो स्मिता दीदींचा झुलवा
पाळणा पाळणा सई बाळाचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ सईचा.
हो. कसा वाटला हा पाळणा तुम्हाला नक्की सांगा.
कमेंट मध्ये नक्की टाका.
लाईक और सबस्क्राईब करा, लाईक और सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा.
चॅनलला व्हिडिओला शेअर करा आणि नेहमी व्लॉग्स बघत राहा
सई बघा, सई बघ ना, चुकल सई.
आणि नेहमी आमचे व्लॉग्स फॉलो करा आणि बघत जा, अशी आमची नम्र विनंती.
और लाईक और सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा.
हा आता हे दोघांचं बघा.
पडशील
नाही नाही, हळू.
हा झुलवा पाळणा पाळणा सई ऋतूचा झुलवा पाळणा पाळणा.
हा
गणपतीचा गोंडा.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
सई सई
तर आत्ता वाजले 10:30 11 झाले असतील. आज आहे सोमवार आणि गौरी पूजनच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर मस्त आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरी मस्त गौऱ्या वगैरे येतील, फराळ वगैरे झाला असेल सगळ्यांचा, मस्त छान छान खाऊ खा, आम्हाला पण पाठवून द्या, आम्ही खायला रेडी आहे.
हा
<laughs> आम्ही पण बनवू, खायचं असलं बनवायच लागते, आम्ही बनवणार आहे एक एक ॲटम. आता मला पण वाटतंय जरा मुलांसाठी बनवा काहीतरी खायला, तेवढाच टाइमपास.
मोदक बनवले, मोदक.
हा मोदक, हा उकडीचे मोदक राहिलेच बनवायचे, बनवायला पाहिजे आज किंवा उद्या बनवीन, बघू आता.
उकडीची मोदक.
रोज एक ना एक, एक नाही. काल काय बनवलं, आळूची वडी बनवली रात्री, ते तूप काढलं त्याला बराच वेळ.
आऊची
खरं तुम्हाला दाखवायचंच राहिलं तूप किती निघलंय, दाखवतो थोड्या वेळाने. एवढं असं निघलं तरी थोडं कमी, अर्धा अर्धा किलोची ती मधाची बॉटल आहे ना, एवढं एवढंच कमी एवढं निघलंय, चांगलं निघलंय त्या मानाने.
तू क्यूट आहे सई दीदी.
तर आज पोरांना सुट्टी आहे.
गौरी पूजन आहे म्हणतो.
हा, त्याच्यामुळं
फक्त तिला नाही, ते उद्या खूप मजा आहे. शनिवार सुट्टी, रविवार सुट्टी, सोमवार सुट्टी,
सुट्टी, सोमवार सुट्टी. बरं, आता परत पुढच्या, आता परत पण सुट्टी आहे ना?
विसर्जनच्या दिवशी पण सुट्टी,
हा, विसर्जनाच्या दिवशी पण सुट्टी. आता लय सुट्टी आहे पोरांना.
ईद पण सुट्टी, ईद.
हा, ईदला पण. तुम्हाला आहे ना रुद्रांचा गणपती दाखवते बरं का, दाखव.
आई ही तर काय चिकन काहीतरी केलं
हा, जाऊ दे जाऊ दे, दाखव. तर पहा, पेज फाडलंय का? हा, नीट नीट जा.
नाही.
हा आमचा पहिलीला रुद्रांश आहे आणि तर यांनी एवढा क्यूट गणपती बाप्पा काढलाय.
त्यांच्यासाठी टाळ्या.
<laughs> त्यांनी त्याच्या हातानेच काढलाय बरं का शिवाय.
त्याच्या बाबांनी दाखवलंय त्यांनी.
हा, मोबाईल मध्ये बघितलं आणि काढलाय. मी एक रील पण पोस्ट केली बघा शॉर्ट मध्ये, ती बघा कसं काढलंय. छान आहे ना?
हा, लाईक आणि सबस्क्राईब करा.
कमेंट मध्ये नक्की, कमेंट मध्ये नक्की पाठवा गणपती कसा बनलाय.
छान बनवलं, पहिल्यांदाच काढलाय शिवाय त्यांनी.
हो, ट्राय केला.
पण छान काढलाय बाल गणेशा, मस्त काढलाय. सईचं चाललंय मस्तपैकी आरामात काम. तुम्हाला दाखवते हा. तर पहा ही, अगं हळू काय.
पिपिंका.
हा, दादाचं शर्ट का घातलंय सईनी लहानपणीच. पहा, एवढं तूप झालंय. अरे किती बघा असं एकदम रवाळ. मला तुपाचा वास आहे ना लय आवडतो. तर एवढं तूप तयार झालंय. आता आता लगेच नाही तयार करणार, आता जेव्हा 8-15 दिवसांनी परत साई सासवायची आणि मग तयार करायचं. अजून आहे ना जुनं याच्यात आहे थोडंसं, बरं आपलं जेव्हा लागेल तेव्हा फ्रेश. तर आता ना यांनी काल पेरू आणले, तर मुलांना कट करून देते. पहा किती मोठे पेरू आहेत ना. तर आतला आता आहे ना एक मस्तपैकी कट करते. चांगले आहेत पण बरं का, म्हणजे असे कसं म्हणतो कडक आहेत, लवकर खराब नाही होणार. पण हा तर लईच मोठा आहे, बापरे. तुम्ही पाहिलेत का एवढे मोठे पेरू? <laughs> बघा माझ्या हातात पण नाही बसत आहे, किती मोठे आहेत. तर चला बघते, कट करते आणि देते मुलांना खायला. पहा पेरू मुलांना देते कट करून.
अरे लाल वाटतं अगं.
हा.
हा.
लय भारी लाल, भारी लाल.
हा का?
आम्ही आवडतोय लाल नाही.
बापरे, पण बरे अशी म्हणजे लई किल नाही.
हे बघा, हाय करा सगळ्यांनी. हाय.
हा.
सई, तू कर हाय. सई, पेरू कसं आहे?
हा, तिला कसं द्या, कच्चा खात होती मागाशी त्या झाडात.
ओय, खाऊ नको.
नाही नाही, चांगलं आहे, खाऊ दे. बापरे, लईच मोठी हो का?
हा.
चांगले कडक आहेत पण.
तर आम्ही पेरू पार्टी करणार आहोत, तुम्ही पण या पेरू खायला.
हा, <laughs> दादाने आणले होते काल.
हे बघ, रुद्रांश पेरू दाखवतोय.
हा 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 हा.
सई पण पेरू दाखवतीये आणि हा, छान आहे खूप. हो का, मी पण पेरू खातीये. या तुम्ही पण खायला पेरू छानपैकी.
पहा, प्राजक्ताच्या झाडांचा सडा. हे आहे प्राजक्ताचं झाड, पारिजातक. बघा किती मस्त दिसते ना, मोठे जास्त. आपल्या गल्लीत आहेत ना लय फुलं आहेत बरं का ह्या झाडाच्या. बघा. अजून बघा इथं पण ही फुलं आहेत आणि इथं पण एक झाड आहे. हे एक परत आपल्या घराच्या पुढं पण आहे तिकडं, पण आम्ही ना ते छाटले सध्या, त्याच्यावर लय असे घुल होते छोटे छोटे, त्याच्यामुळं. तर मस्त. बघा आज पोरांना सुट्टी ना. पडशीन चुकलाय ना, वरचं चाफ्याचं फुल काढायचंय, त्याचं आहे ना छकुलीला अंगठी करायची, त्याच्यामुळं.
कुठे आहे?
काय करायचं ग?
खाली घे, अजून खाली घे.
भेटलं का? बघू छकुले, बघू.
ए, अजून एक आहे, अगं. हा, चिकू, अजून एक आहे.
हा हा, अजून एक. हा हा, तेच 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 तेच.
मला याच्यात इयरिंग्स बनवायचे होते.
हा हा, आता उतर. किती दोन भेटले ना छकुले? बघू.
हा, किती सुंदर फुलं आहेत.
हा, चाफा आहे ना.
इयर.
घरी ये.
घरी का? जेवले का नाही?
हा हा.
जेवले का? चकुली इथले का?
हा,
हा. आता हा, आता बघते बरं का.
सावधानी से करना पडेगा.
ते काय होते, ती पानं आहे का लगेच फाटत आहेत ना अशी.
हा, नाजूक येते का?
हा, त्याच्यामुळं.
तर बघू बरं. वासही मस्त येते याचं पण हं.
हा.
हे ना याचं होईल बरं का व्यवस्थित, कारण हे जरा आहे ना सुकलेलं आहे ना थोडंसं, त्याच्यामुळे सुकलेलं असल्यामुळे त्याच्यात जात नाही पण व्यवस्थित. हा आता बघा ना काय.
हे खूप व्हायरल चाललंय आता सध्या.
हा का? मी नाही बघितलं अगं पण मोबाईलला.
इंस्टाग्रामवर.
हा का?
म्हणजे ते ठुमक ठुमक होतं त्याच्या आधी हे चाललंय.
हा का? आपण करू ना परत फुल आलं.
आता लय छान बनलंय खरंच.
बघायचं ना आता. टनटडा.
हे किती छान बनलंय.
आई जमलंय ना चकले.
हा, लय छान बनलंय.
आता हे ना असं तुम्ही घालू शकता.
किती सुंदर दिसतंय.
किती छान वाटतंय ना. कोणाची गोद भरायची ऑर्डर असेल तर आम्हाला द्या.
<laughs> हा ना.
कारण चकले बघा आता हे असं पण घालू शकतो आपण, हे असं का नाही, कसं वाटतं किंवा असं त्याचं नाही का अशी इथं हे असं बिंदी मांग टीका वगैरे असं छान वाटतं ना असं पण.
किती छान वाटते बघितलं का? बिंदी. हो.
असं इथं असं गळ्यात असं फुलांचं हे करून असं नाही का साचा असं इथं
हा, ते लय छान वाटेल. बघा आमची गँग आता आली आहे.
कमरबंद. तर कसं वाटलं तुम्हाला हा फ्लावरचा DIY नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला हा छान आहे ना.
कमेंटमध्ये बघा. याच्यामध्ये एक मणी घालायचा
हा इथं असं मणी घातला ना का किती असं इथं कडकडे लावले तरी मस्त गळ्यात हार वगैरे छान होईल.
मध्ये.
तर चला
बघा आमची गँग आली आता.
हा बघा दार उघडा ना बायानो.
आमची साई कुठे गेली काय माहिती. अरे वा वा वा, आमच्या राणी आल्या.
हो गया. या तुम्ही पण गोळ्या खायला. ह्या गोळ्यांना काय म्हणतात मला सांगा बरं का. चला मुलांना देते मी या. बघा बुरबुर बुरबुर येते थोडी थोडी, आणि एवढ्या बुरबुरमध्ये छकुली भांडी घाशीतीये. कामदार पोरेल आमची. बघा <laughs> बघा थोडी थोडी बुरबुर बुरबुर चालू आहे वाट्यावर दिसत असं. घे तुला दर तू.
हा सईला पण. हा सईला निघा ना आजच्या दिवस. धर रे.
घे मला.
घे ना. त्याला का नाही बोलावलं?
तो म्हणतो येतो मी.
हा काय येणार आहे का?
आईस्क्रीम सारखी.
ही बघा आता अख्खा पुडा खायचं काय तुला? हा वय तिकडे थांब. अगं थांब, दादाला ना देऊ दे.
यम्मी आहे आईस्क्रीम वाणी आहे ना.
त्याला बोलव ना.
झाड.
जाऊ दे, धर तू घेऊन जा ना त्याला दोन तीन.
काय घेऊन जा. घेऊन नाही दोन घेऊन जा.
त्याच्यावर काढ ना.
सगळं संपायचंय.
नाही.
तुम्हाला अख्खं पोत दिलं तरी खाशान का नाही?
चालन ते.
ही बघा इकडं भांडती माझ्या संग. अगं देते थांब तर. बाई मा चुकलं तर आणायचं नव्हतं पायांनी बाहेर. अरे मला तरी एक खाऊन बघू दे. धर धर हा. हा, धर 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 बाई घा.
अगं येडे.
बघितली नाही सई कशी करती. दीदीला दे.
हा मग दे ना.
दीदी तुला पाहिजे?
स्वतःच खात्यात रापा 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 रापा.
मी देणार दीदीला.
धर.
दिला का?
दिलं. या तुम्ही पण भांडी घासायला.
<laughs> छकुली म्हणती भांडी घासायला या. चांगली नाही लागत. नमस्कार. तर चला आता वाजलेत रात्रीचे 9. हा सई तुम्हाला खेळायला देते पहा. तर आज काय बाहेरून आलो. आज दिवस आज पूर्ण दिवस मुलांमध्येच घालवला मी. तर काय काम म्हणजे घरातली जी नॉर्मल रोजची कामं असतात तीच केली आणि एकदम निवांत, कारण मुलांना पण सुट्टी होती, दिवसभर दंगाच चालला होता. तर एवढं नाही घेतलं शूट. तर बाहेरून आल्यावरती मग स्वयंपाक बनवला आणि ते नाही का तुरमुड्या, त्याला पावटा पण म्हणतात, तर त्याची म्हणजे त्याचं कालवण केलं मस्तपैकी, पातळ भाकर भात जेवण वगैरे झाले. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. माझे 2 पार्सल आलेत, 8 दिवस मी वाट पाहत होते, तर आत्ता आले, खूप उशीर आले, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. 7:30 8 वाजले होते तेव्हा आलं पार्सल. तर मी खूप खुश आहे, म्हणजे मी फर्स्ट टाईमच असं काहीतरी ऑर्डर केलं आहे आणि ते पण असं आपलं फ्लिपकार्ट वगैरे असं याच्यावरून नाही, वेबसाईटवरूनच वेगळा एक ऑर्डर केलेलं आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा, उद्या मी तुम्हाला नक्की सांगेल मी काय काय आणलं आहे, म्हणजे काय ऑर्डर केले ते. तर चला आताचा व्हिडिओ इथंच एंड करते. हां सई का पहा आधी चिकूदादाने दिले तिला ते खेळायला.
तर मी खूप खुश आहे माझं ते पार्सल आल्यामुळं. तुम्हाला तर वाटलंच असेल माझ्या चेहऱ्याकडून की मला खूप आनंद झाला आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. माझं काय होते, मी सुरुवातीला सांगत नाही, नंतर सांगते ना. तर असं मला आता असं वाटतं, नंतर सांगण्यापेक्षा इंट्रो करताना सांगायला पाहिजे की सबस्क्राईब करा म्हणून. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर tata, bye bye, good night. Say bye कर.
बाय.
रोज बाय कर.
Bye.
Bye, see you.